शेतकरी मित्रांनो नमस्कार. स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांचं बिवेरियना बॅसियाना म्हणजेच इकोफंगी बी या नावाने जीवाणू मदर कल्चर बाजारात आलेलं आहे. कोणतेही पालेभाज्या पीक असेल तर त्याच्यावरच्या कोणत्याही अळीचा, किडीचा, पांढऱ्या माशीचा, थ्रिप्स, माइट्स कोणत्याही कीटाचा कीटनाशन करण्याची प्रचंड ताकद ह्या इकोफंगी बी ह्या मदर कल्चरमध्ये आहे. मित्रांनो, हे मदर कल्चर आपल्याला एकदाच घ्यायचं आहे आणि कोबीज, फ्लॉवर, वांगी, टोमॅटो, भेंडी कोणतंही पालेभाज्या पीक ज्यामध्ये तुम्हाला अळी आणि पांढऱ्या माशींचा, थ्रिप्स माईटचा अटॅकचा प्रादुर्भाव दिसून येतो, तिथे मित्रांनो तुम्ही इकोफंगी बी म्हणजेच बिवेरियाना बॅसियाना या जीवाणू मदर कल्चरचा वापर करा. अतिशय माफक दर आणि उत्कृष्ट रिझल्ट आहेत मित्रांनो. धन्यवाद.